Welcome from once again to another video. हा जो video आहे हा video खूप महत्त्वाचा आहे, कारण काय आहे ते सांगतो. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे काही विद्यार्थ्यांचं अजूनही कन्फ्युजन आहे, नेमकी टी टी परीक्षा जी आहे, टी टी परीक्षा नेमकी कोणती पास पाहिजे, सेंट्रल गव्हर्नमेंटची सी tet का महाराष्ट्र गव्हर्नमेंटची mahatet. आणि टी टी परीक्षा जर पास करायची म्हणलं तर नेमकी आमच्याजवळ टी टी कोणती आहे आणि आम्ही नेमकी टी टी कोणती परीक्षा पास करायला पाहिजे, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट आहे की जी माझ्या मनामध्ये सुद्धा आहे, मला सुद्धा शंका आहे त्या संदर्भात की टी टी परीक्षेचं समजा मी टी टी परीक्षा दोन हजार दहाला किंवा दोन हजार बारा तेराला दिली आणि दोन हजार सतराला दिली, ठीक आहे, तर त्यावेळेस मी टी टी परीक्षा दिली होती. त्यानंतर आठ दहा वर्ष झाली किंवा सहा सात वर्ष झाले, त्यानंतर माझ्या टी टी प्रमाणपत्राची नेमकी वैधता किंवा नेमकी व्हॅलिडिटी किती वर्षाची असते या संदर्भातच जाणून घेणार होतो या व्हिडिओमध्ये. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे, video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच पूर्ण अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट माहितीसाठी. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे आणि नवीन ब्लॉगिंग चॅनल जे आहे दोघांची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, दोघांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा video. सगळ्यात पहिला महत्त्वाचा जो प्रश्न आहे आणि जो खूप उमेदवारांच्या मनामध्ये आहे आणि ज्याच्या संदर्भात मला हजारो किंवा खूप सारे कमेंट्स आल्यात, तर कोणत्या कमेंट्स होत्या त्या सांगतो अगोदर. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, प्रश्न जेन्युइन आहे, प्रश्न जेन्युइनच आहे. कोणता प्रश्न आहे ते सांगतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी mahatet आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची जी ct आहे, या दोन्ही एक्झामपैकी सर मी एक एक्झाम पास आहे. उदाहरणार्थ समजा फॉर एक्झाम्पल मी सेंट्रल गव्हर्नमेंटची ct pass आहे, मग मला टी टी परीक्षा देण्याची आवश्यकता आहे का? याचं उत्तर आहे नो, नाही, काही गरज नाही, काही आवश्यकता नाही. दुसरं अजून एक आहे, सर मी टी टी परीक्षा पास आहे, पण मग टी टी परीक्षा नेमकी काय आहे किंवा मग सेंट्रल गव्हर्नमेंटची ct किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची mahatet नेमकं याच्यामध्ये काय फरक काय आहे? तर फरक असा आहे, टी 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 परीक्षा म्हणजे teacher eligibility test T E T, ठीक आहे. टी टी परीक्षा दोन प्रकारच्या असतात. कोणत्याही प्रकारची शिक्षक होण्यासाठी जी पात्रता लागते आणि पात्रता ठरवण्यासाठी जी परीक्षा आहे ती आहे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. मराठीमध्ये आपण तिला शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो, पण इंग्रजीमध्ये त्याला टी टी परीक्षा असं म्हणतात. आणि टी टी परीक्षा दोन आहेत, एक सेंट्रल लेवलला कंडक्ट केल्या जाते ती आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची ct आणि एक महाराष्ट्र गव्हर्नमेंट स्वतः आपल्या राज्याची जी परीक्षा आहे ती आहे mahatet, म्हणजेच महाराष्ट्र गव्हर्नमेंटची टी ई टी ती जी आहे ती, ठीक आहे. आता या दोघांमध्ये फरक काय बघा, सेंट्रल गव्हर्नमेंटची जी टी टी आहे ct ती ऑनलाईन होते आणि तिचे सर्टिफिकेट डिजिलॉकरमध्ये मिळतात, आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटची जी टी टी आहे तिचे सर्टिफिकेट तुम्हाला ऑफलाईन मिळतात आणि ते तुम्हाला कुठे मिळते, ज्या ठिकाणी तुमची परीक्षा झालेली असते, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही परीक्षा दिलेली असते त्या जिल्ह्याचे जे शिक्षणाधिकारी असतात त्यांच्या ठिकाणी किंवा त्यांच्याजवळ त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट्स मिळतात. आता सद्यस्थितीमध्ये एक गोष्ट अजून सांगून देतो, ज्या विद्यार्थ्यांनी टी टीचे सर्टिफिकेट अजून घेतले नसेल दोन हजार चोवीसचे, तुमचं सर्टिफिकेटचं वाटप सुरू आहे, तुम्ही लवकरात लवकर जाऊन घ्यावं, ठीक आहे. आता राहिला महत्त्वाचा मुद्दा की नेमकं या ज्या दोन परीक्षा आहे मग यातली मी कोणती पास पाहिजे?
तर असं काही नाहीये. यापैकी या दोन परीक्षांपैकी तुम्ही कोणती तरी एक परीक्षा पास पाहिजे. एक तर तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची mahatet pass करा किंवा एक तर तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची CTET pass करा. दोन्हीपैकी कोणती तरी एक परीक्षा पास असाल तरी सुद्धा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, अजिबातच नाही. जर तुम्ही कोणत्या ना कोणत्या प्रकारची एक tet परीक्षा पास आहे, त्यावेळेस संपलं, त्यावेळेस तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास आहे, तुम्हाला परत tet परीक्षा द्यायची आवश्यकता नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता समजा मी जर समजा tet परीक्षा आज पास झालो दोन हजार पंचवीस मध्ये आणि येणाऱ्या दोन हजार पस्तीस मध्ये जर मला परत एकदा असा निर्णय आला किंवा असं विचारलं कोणी की तुम्हाला परत परत एकदा tet परीक्षा द्यावी लागणार आहे, त्यावेळेस खूप जुना काळ होता, त्यावेळेस तुम्ही tet परीक्षा पास झाले, असं नाहीये. एक जी आर आहे, एक शासनाचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे की अगोदर काय होतं, दोन हजार बारा तेराच्या अगोदर जे होतं, तर ज्यावेळेस तुम्ही tet परीक्षा पास केली तर त्यावेळेस टीईटीचं जे प्रमाणपत्र होतं त्याची वैधता जी आहे फक्त सात वर्षासाठी होती. म्हणजे सात वर्षानंतर परत तुम्हाला tet परीक्षा द्यावी लागत होती. पण आता तसं नाहीये. आता काय केलंय, एक नवीन शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि त्यानुसार तुम्ही जर tet परीक्षा पास झालेली आहे, आयुष्यामध्ये तुम्ही एकदा जरी tet परीक्षा पास झालेली असाल तर त्यावेळेस तुम्हाला परत tet परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. हा, आता अजून एक प्रश्न आहे दोन हजार पंचवीस मधला, कोणता? काही विद्यार्थ्यांनी आता सद्यस्थितीमध्ये ऐकलं असेल की tet परीक्षा अनिवार्य केलेली आहे. हा, त्या संदर्भात सांगतोय. जर समजा वर्ग नऊ पासून तर वर्ग बारावी पर्यंत जर समजा आपल्याला अप्लाय करायचं असेल किंवा पदोन्नतीसाठी जर tet परीक्षा लागत असेल येणाऱ्या फ्युचरमध्ये, जर तुम्हाला असं वाटलं की तुमची अपॉइंटमेंट नऊ ते बारावीसाठी झाली आणि त्यावेळेस तुम्हाला तुमच्याजवळ तर tet परीक्षा नसणार किंवा असली तर चांगलंच आहे, पण नसली तर समजा काय करायचं, तर त्यावेळेस तुम्हाला नवीन एक tet परीक्षेचा पेपर येईल नऊ ते बारासाठी, तो जो पेपर आहे किंवा तो जो ती जी परीक्षा आहे ती तुम्हाला पास करावी लागेल. ठीक आहे, तर I hope या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये क्लिअर करून सांगितल्या मी आणि I hope हा जो video आहे तुम्हाला आवडला असेल. video नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी, महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि ऑथेंटिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईड नोटिफिकेशनमध्ये ऑलवर सेट करा. तुमचे काही डाऊट्स, डिफिकल्टीज किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. कमेंट बॉक्स ओपन आहे. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जिथे मी पी डी एफ आणि फाईल तुम्हाला सेंड करतो. आणि सोबत सोबत अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, व्लॉगिंग चॅनल आहे, त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करावं असं माझं वैयक्तिक प्रामाणिक मत आहे. तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.